MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेकडून शेटफळ, तालुका मोहोळ येथील महिला बांधकाम कामगारांना गृहोपयोग भांडे संच किटचे वाटप संघटनेकडून देण्यात आले. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री बापू सूर्यभान करंडे, उपाध्यक्ष राजाभाऊ किसन जाधव, शहराध्यक्ष तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर अळगीकर, सहसचिव मेघा तटरास, सचिव शोभा कवाडे, संघटक संगीता लवटे, फारुख बोरगाव, प्रशांत गावडे, रामा कांबळे, सर्व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेच्या वतीने आज रोज शेटफळ, तालुका मोहोळ येथील महिला बांधकाम कामगारांना संघटनेकडून जे महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगारांना भांडी संच किट जे देण्यात आले, ते आज रोजी संघटनेकडून आम्ही त्यांना वाटप केलेलं आहे. तर आज आम्ही या संघटनेच्या वतीने महिला कामगारांना भांडे दिल्याबद्दल संघटनेचे आभार मानलेले आहेत. सगळे शेटफळ बांधकाम कामगार रहिवाशांनी त्यांच्याबद्दल आम्ही त्यांचा आज आभार व्यक्त करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.